नमस्कार मित्रांनो, मी omkar, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की omkar तो जातोयस कुठे म्हणून, तर काळके मंदिराचा वर्धापन दिन आहे, तिकडेच आपण जातोय. आता इथून जाणार कॉलनी, कॉलनीत मग रिटर्न मंदिरात. चला तुम्हाला दाखवतो. आम्ही आता मंदिरात निघालो मित्रांनो, हे बघा दिसत असेल तुम्हाला. हे बघा मित्रांनो, तीन वर्ष हा रथ असा असतो, जे मानकरी असतात त्यांना रथात बसवतात आणि कॉलनीतून फिरवत आणतात, मिरवणूक काढतात त्यांची. हे बघा मित्रांनो, हे बघा इकडे जेवण करतायत. हे बघा इकडे फेटे बांधतात सगळेजण. म्हणजे मागाशी खूप गर्दी होती, आता कमी झाली. आलो मित्रांनो, मागाशी मंदिरात गेलो होतो, आता मंदिरात आलो. हे बघा आता कॉलनीत जातोय, दिसत असतील तुम्हाला सगळेजण.
जीवनात सुगंधा परी दरवळावा, सुगंधा परी दरवळावा.
मित्रांनो हे बघा वारकरी किती एन्जॉय करतात. दरवर्षी अशीच असते मजा, खूप मजा असते. हे बघा मित्रांनो, जे मिरवणुकीला आले होते त्यांची नाश्त्याची आणि पाण्याची सोय केलेली आहे. बघा दरवर्षी अशी सोय असते. हे बघा इकडे पण नाश्ताच आहे, वेफर्स होते.
टाळकरी टाळकरी दोन लाईनी करा.
टाळकरी पाहुणं दोन लाईनी करा नाचा. ज्ञानोबा तुकाराम. हा हा दोन लाईनी, दोन लाईनी, दोन लाईनी करा.
मित्रांनो आम्ही आता कॉलनीतनं बाहेर आलोय, आता नाक्यावरती जातोय. हे बघा मागे तुम्हाला दिसत असेल पब्लिक येते ती. मानकरी आता रथातून खाली उतरतील मित्रांनो आणि महाराजांना हार घालतील आणि परत पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. हे बघा चालले मित्रांनो. हे बघा इथे नाक्यावरती पण खूप एन्जॉय करतायत वारकरी, सोबत बायका पण नाचतात भजनात. हे बघा तुम्हाला दिसत असतील.
चंद्रभागा
हे बघा खूप एन्जॉय करतात. दरवर्षी ही मज्जा असते, त्याच्यामुळे काय हे नसतं, कोण लाजत नाही काय नाही, खूप मजा असते.
अलीकडने मला पलीकडने पांडुरंगा नद भरली चंद्रभागा.
मित्रांनो आता कॉलनीत आलो नाक्यावरती, नाक्यावरून आता जाते मंदिरात रिटर्न. आपलं दर्पण पण आताच भेटला. मित्रांनो आता आम्ही छोट्या मंदिराजवळ आलो. हे बघा मागे तुम्हाला दिसत असेल, तिथे काय विधी करतील आणि मग आतमध्ये जायचं आपल्याला. चला
मंडळा या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला हरिपाठ या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला या विठूचा.
तर मित्रांनो आम्ही ते मंदिरात पोहोचलो. आता रिंगणाचा कार्यक्रम होईल, तो कसा वाटते नक्की सांगा, दाखवतो तुम्हाला. थोड्या वेळात आम्ही मंदिरात पोहोचलो. आता रिंगणाचा कार्यक्रम आहे मित्रांनो. या रिंगणात नाचतील, फुगड्या घेतील, खूप मजा करतील. बघा हे बघा नाचतायत.
हे बघा मित्रांनो, आता बायका फुगड्या घेत आहेत, खूप मजा करतात. हे बघा, दिसत असेल तुम्हाला. हे बघा, लहान लहान मुली पण फुगड्या खेळतात मित्रांनो बसून. बस फुगडी आहे बघा. रिंगणाचा कार्यक्रम संपला आणि मित्रांनो आरती स्टार्ट झाली दुपारची. आरती करते, त्याच्यानंतर जेवायला घेतील. हे बघा मित्रांनो, आता जेवतील आणि मग घरी जातील. संध्याकाळी एक नमन आहे, तो तुम्हाला दुसऱ्या चॅनलवरती बघायला भेटेल. बाय. आजचा तो कसा होता नक्की सांगा.